नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
आठ हजार नऊ हजार रुपये क्विंटल सोयाबीनले भाव पाहिजे. चार हजार रुपये पाच हजार रुपये सोयाबीनले भाव आहे. पंचवीसशे रुपये तेलाचा पिपा आहे. बरोबर आहे. मग तेलाले जसा भाव आहे तसा आमच्या सोयाबीनले भाव पाहिजे. एक तर दुष्काळ मारला, काही लोकांनी तर लोटर मारले.
हो,
ज्यानं ज्यानं सेवा केली त्याची काहीतरी जिथं दहा बॅगा होत असन पोते, तिथं पाचच पो क्विंटल झाली. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आता सरकारले भाव मागाव तर सरकार भाव देत नाही. तीनात भाव भाव मागाव.
ते वीज बिल माफ केलं ना आता सरकारनं.
कुठं केलं जी मयन पुरं लिहूनच येते खर्रा.
झिरो बिल आलं म्हणते कोणी.
झिरो बिल नाही आलं. मी माझ्याकडे बिल आहे ना.
हो काय?
हा, पंचवीस हजार तीस हजार.
तर ते शिंदे साहेबांना आताच सांगितलं काल परवा की तुमचं सरकार आलं तर तीन लाखापर्यंत तुम्हाला कर्जही माफ करून देतो म्हणते.
काय ते युनिट डबल केलं त्यानं तर जे पाच का सहा पर्सेंट.
सोयाबीन घरी ठेवून आहे आता रेट पाहू आता त्यानंतर पण काढायचं मग.
सध्या खूप रेट कमी आहे.
हो, त्याच्यामुळे रोखलाय ते.
महागाई काय म्हणते महागाई या सध्या?
महागाई तर खूपच आहे चालू, दिवसांदिवस वाढू चालू माल चालू आहे महागाई आता.
हं. त्याच्यामुळे काही परवडते का मग?
पूर्व ते म्हणजे आता पूर्वच लागेल ना का उपाशी थोडं राहायचं आहे.
हं. नाही, उपाशी तर राहणार.
मजुरी करतो.
काय मजुरी मिळते?
मजुरी भेटते चारशे रुपये.
चारशे रुपये.
हो.
शेतकरी म्हणते शेतीत मजूर मिळत नाही म्हणते, सगळ्या योजना गव्हर्नमेंटनं दिल्यामुळे.
आता माझं वय तर काही राहिलं नाही.
हा, तुमचं नाही राहिलं व
हो. म्हणजे नाही भेटत ना, नाही भेटत.
गावात मजूर मिळत नाही म्हणते अशी शेतकरी म्हणते. हा.
या गावामध्ये मजूर नाही भेटून राहिली. शेतकऱ्यापाशी सोयी नाही मजुराची पंचायत. कायच्या भरोश्यावर सोयाबीन जाणं, पराठ्या जाणं, वरतं मुळे खराब झाले, सारी शेत्या पडून आहे ना, काय ढंग आहे.
हम्म. हम्म. तिथं चालू
आता पेरणीची सोय नाही आहे कास्तकाराची.
तिथं तर काका म्हणते चांगली शेती परवडते म्हणते.
आता क- काय एखाद्याला आता वरती राहिलं,
हा.
इरिगेशन राहिलं तर दोन एकरात पोट भरते, तुसारी राहिलं तर दहा एकरावर पोट नाही भरत.
हम्म. हम्म, हम्म.
ते काय
महागाई संदर्भात काय बोला?
महाग आहे चालू आहे आता. महागाईचं पेटून राहिलं म्हणजे मार्केट भाव कास्तकार कुठे भेटून राहिले सांगा ना. आज तीन हजार रुपये क्विंटल सोयाबीन नाही जाऊन राहिलं.
बरोबर आहे.
तुम्ही पाहा ना मार्केट
हम्म.
काय करण. काही काही कास्तकारांना तर रोटर मारले,
हो, जम शेती.
कापालेच नाही, पण पैसे नाही त्या बायाचे द्यायची सोय नाही लागून राहिली तर काय सोय.
हो.
त्यांना विचार आहे कास्तकार आहेत ना, रोटर मारले आहे ना.
हम्म.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.